अरे बघा महाराष्ट्रामध्ये आपापला पक्ष सर्वांना वाढवायचा अधिकार आहे तसा तो भारतीय जनता पक्षाला आहे तसा तो शिवसेना शिंदे गटाला सुद्धा आहे त्यामुळं ज्याची ताकद आहे तो लढेल मला असं वाटत नाही की माननीय शिंदेसाहेब माननीय देवेंद्रजी माननीय अजितदादा ही इतकी जोडी पक्की आहे की हे कोणी काही जरी केलं तरी मला असतज्ञ पुढं काही होईल आणि त्यातल्यापेक्षा त्यात माननीय अमित शहा या सर्व बाबीवर लक्ष ठेवून आहेत मला नाही वाटत की ते फार काही यामध्ये पक्षांत अशा पद्धतीनं निवडणुका लावल्या होती ठीक आहे आता मी अनेक लोक पाहिले थप्पीला लागले तिकडे जाऊन हा मग एका गावच्या सोसायटीमध्ये ज्याला आम्ही चारी मुंड्या चित्त केलो त्या माणसाचा फायदा काय होणार आहे आता तो सांगतो की बाई चौऱ्याहत्तर हजार मत मी घेतले अरे माझं चॅलेंज आहे गलाज्या घेतल्यानंतर नंतर माझ्या माझ्यापासून उभा राहा आणि आता एवढे बघा एक काँग्रेसचा कमिटेट वोटर आहे या राज्यातला दलित मुस्लिम क्रिश्चन एक काही जरी म्हटलं तरी तो मतदार हा काँग्रेसच्या पार्डमध्ये मत टाकणारा मतदार आहे त्याने तुमचा थोबाळा पाहून मतदार टाकला नाही तुमचा पक्ष पाहून मत टाकलेलं आहे आता उभा राहा आता दिपालजीचा आता कोणतंही चिन्ह घेऊन उभं राहा फक्त काँग्रेस कोणतं चिन्ह घेऊन उभा राहा दीपक जिजत तो नहीं करते नाव भी आज खुद कर आगामी महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी मध्यस्थी केली तर बोरण त्याल खोदकर एकत्र पाहायला मिळतील नाही त्यांनीच आपल्याला जाहीर केलं ना आम्हाला वेगळं लढायचं आम्हाला वेगळी परवानगी द्या मी थोडी म्हणलो असं काही अगोदर त्यांची खुमखुमी असेल तर देऊन टाकू त्याची खुमखुमी आणि एकत्र वर्षाचं कसं पुढे येतो मग असं काही असल्यावर ते त्यांचं वैयक्तिक महत्व पक्षांचं काय नाही बघा तो आतापर्यंत असंच आहे काँग्रेसमध्ये होता तरी स्वतःच चालवून घ्यायचा कोणाला काही आता काँग्रेसवाल्यांनी मोकळा श्वास घेतलेला आहे जाण्यातल्या काँग्रेसच्या लोकांनी पुढाऱ्याने मोकळा श्वास घेतलेला आहे आता निश्चितपणे आम्हाला काम करायला वाव आहे अशा प्रकारच्या मलाही काँग्रेसवाल्याचे फोन येऊ लागलेले की साहेब बरं झालं घाण गेली बरं झालं पिढ्या गेली आता आम्हाला आमचा पक्ष वाढवता येईल